बीडच्या वडवणी शहरामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या न्यायासाठी कुटुंबीय नातेवाईक सर्वसामान्य नागरिक आणि सर्वपक्षीय नेते आता आक्रमक झालेत आज वडवणी शहर बंदची हाक दिल्यानंतर शहरामध्ये प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आलाय त्यानंतर आता बीड परळी महामार्ग अडवत रास्ता रोको सुरू करण्यात आलाय डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय द्या डॉक्टर मुंडे यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेल्या आरोपींना फाशी द्या या प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करा हे प्रकरण बीडच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा यासह विविध मागण्यांसाठी वडवणी शहरामध्ये नागरिक आता आक्रमक झाले डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज वडवणी तालुक्याच्या सर्व पक्षीयांच्या वतीने सर्व संघटनांच्या वतीने डॉक्टर असोसिएशनच्या वतीने सरपंच संघटनाच्या वतीने आणि वडवणी तालुक्यातील समस्त नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे हा बंद डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आणि जी खरी बाजू आहे ती जनतेसमोर येण्यासाठी जे खरे आरोपी आणखी मोकाट आहेत त्या आरोपींना अटक करून त्यांना शिक्षा होण्यासाठी काही प्रशासनात बसलेले अधिकारी आणखी त्या ठिकाणी मोकाट आहेत त्या अधिकाऱ्यावर कडक का, कारवाई होण्यासाठी त्यांना निलंबित करण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे मुख्यमंत्री आणि स्वतः गृहमंत्री असणाऱ्याकडे आमची मागणी आहे मान्य फडणवीस साहेबाकडे की जे आरोपी आहेत प्रशासनातले की ज्यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या आणि ह्या तक्रारी केल्या असताना देखील त्या तक्रारीची दखल घेतली नाही उलट डॉक्टरची चौकशी पोलीस प्रशासनाने लावली त्यामुळे त्या ठिकाणचे त्या डी वाय एस पी जे आहे ते डी वाय एस पीवर पहिल्यांदा त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई करण्यात यावी त्यानंतर डॉक्टर धुमाळ यांच्यावर कारवाई करण्यात ये अशा प्रकारच्या सर्व कारवाई करण्यात यावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे